Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटणाचं मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे, मटणाचं कालवण. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे मटणाची. मस्तपैकी साधे सोप्यामध्ये आपल्याला कालवण करून घ्यायचं काळ्या मसाल्यामध्ये छान असं. आता मी हे एक किलो मटण घेतलेले, छान स्वच्छ धुवून घेतलेले मस्त ह्याचं. त्याला आता आपल्याला थोडंसं दोन ते तीन शिट्ट्या मारून घ्यायच्यात. एका साईडला मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला दोन तीन ते चार पाच पाच गॅसवर शिट्ट्या मारून घ्यायच्या. ह्याच्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. बटर टाकून घेतल्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपलं छान असं झालेलं आहे. थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे मी, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं. एक कांदा एक टमाटा घेऊन टाकून घेतलेले आहे. इथे अद्रक लसणाची पेस्ट, त्यामध्ये हिरवी मिरची पण आहे. त्याच्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. हा पूर्ण आपल्याला एक जीव करून घ्यायचा हा. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ पण आणि हळद टाकून घ्यायचं. नाही बघा, एका साईडला आता मस्तपैकी आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आणि हळद टाकून घ्यायचे. हळद टाकून घेतल्यावर दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे. आता ह्याला पाणी सुटूस तर मस्तपैकी ह्याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं, जेणेकरून याला पाणी सुटलं की आपण कुकर लावून घ्यायचं. बघा, याला पाणी चांगलं सुटतंय आणि पाणी सुकून झाले की आपल्याला दोन तांबे पाणी टाकून कुकरला मटण शिटी मारून घ्यायचे. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊया खोबऱ्याचा. हे बघा, आता एका साईडला चांगलं आपलं छान असं मटण मस्त पाणी जर सुकून झालेलं आहे, मस्त आपला मसाला छान एक झालेला आहे, अद्रक लसणाचा पेस्ट, कांदा, टमाटा. आता याच्यामध्ये आपल्याला दोन तांबे पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून मस्त कुकर लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते एका साईडला मी मसाला काढून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये सुकं खोबरं घेतले दोन वाट्या, चार टमाटे घेतलेत मोठे, ह्याच्यामध्ये पाच ते सहा कांदे लांब कापून घेतलेत. इथे लाल अशा कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काश्मीरी मिरची घेतलेली मी, कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे, धणे घेतलेले आहेत. हा सगळा बारीक आपल्याला वाटप करून घ्यायचा आहे मिक्सरला. पहिला सर्वात पहिला आधी आपल्याला खोबरं कांदा मस्तपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, टमाटा पण, आणि मग आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण कुकर लावून घेऊया, जेणेकरून याला तीन ते चार छान अशा शिट्ट्या मारून घ्यायच्या. आपलं चापचं मटण आहे, मस्त शिजलं पाहिजे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेते.
एका साईडला तेल टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी कांदा खोबऱ्याचा आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे.
उद्या मी माझा पासपोर्ट
मी कांदा टाकून घेते.
पण तुम्ही काय करणार? देव तर बंदच करून टाकणार इकडचं.
तर हा आपल्याला सगळा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला मसाला भाजून झाला की आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा.
त्यामध्ये
मी आता ह्या चार ते पाच अशा बारीक लवंग इलची इलची मी टाकून घेते कांद्यामध्ये. ह्याचा फ्लेवर खूप छान येतो इलचीचा, बारीक इलायचीचा. आता हा चांगला असा कांदा भाजून घ्यायचा. कांदा, टमाटा, खोबरं हे सगळं आपल्याला एक मस्त जीव करून घ्यायचं आहे. एका साईडला मस्तपैकी आपला बासमती छान असा भात झालेला आहे. एका साईडला आपला कुकर लावलेला आहे, मस्तपैकी चिक सॉरी मस्तपैकी आपलं मटण शिजतंय. आता हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मस्तपैकी. मस्त आपला टमाटा पूर्ण मॅश झालेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला धने टाकून घ्यायचे आणि हे जे आपल्या हिरव्या मिरच्या त्या टाकून घ्यायच्या, हिरव्या आणि लाल थोड्याशा आहेत त्या त्या टाकून घ्यायच्या. आता हा आपल्याला परत एक थोडासा पाच मिनिटं ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून मग आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा. आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मसाला. आता एका साईडला आपल्याला मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं छानपैकी असं. चला मग आता आपण पहिले मिक्सरला बारीक करून घेऊ वाटप ठेवलेलं आहे, जेणेकरून तेल टाकून मस्तपैकी गरम करायला ठेवलेलं आहे.
छान असं टोप.
एका साईडला आपला चांगला मसाला झालेला आहे, मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. एका साईडला मस्त कोथिंबीरचा आणि पुदिन्याचा छान असा प्रेवी झालेली आहे. स्टार्टिंगला आपल्याला पहिलं सर्वात पहिला तेलामध्ये छान असा मालवणी मसाला टाकून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये जो मी वाटप करून घेतलेला आहे मसाला तो टाकून घ्यायचा. ह्याच्यामध्ये मी एक चमचा मालवणी मसाला टाकून घेतला आहे. ह्याच्यामध्ये जो कोथिंबीरचा, पुदिनाचा, टमाटा, कांदा थोडासा मसाला करून घेतलेला आहे, जेणेकरून मस्त याचा फ्लेवरचा सुगंध येतो. हा थोडासा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला हा जो मी मसाला दुसरा आणखीन करून घेतलेला आहे तो पण टाकून घ्यायचा. पाच मिनटं याला फास्ट गॅसवरती ठेवून घ्यायचा की जेणेकरून मालवणी मसाल्यामध्ये हा आपला अद्रक लसूणचा तर मी म मटणला लावूनच मटणामध्ये टाकूनच घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये टाकून नाही घेतलेला आहे, जेणेकरून मस्त याच्यामध्ये आपला मसाला छान असा भाजून होईल. कारण की पहिला आपला तर भाजलेलाच आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा.
छान असा एक मस्त फास्ट गॅसवरती मस्त अशी बबलसारखे आपल्याला यायला पाहिजे त्याच्यामध्ये, की जेणेकरून मस्त छान असा खुशबू मस्त सुगंध येतो मसाल्याचा. फास्ट गॅसवरती मी ठेवून घेतलेले जेणेकरून मस्तपैकी जे बबल्स येतात ते मसाल्याचे खूप छान मस्त सुगंध येतोय. आता जेणेकरून मी हा घरामध्ये घरगुती माझा मसाला केलेला आहे, मी गरम मसाला हा मी एकच चमचा टाकून घेते, जेणेकरून मस्तपैकी याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि हा कांदा लसणाची एक मिरची पावडर आहे ही टाकून घेते एकच चमचा. आता हा मस्त एक आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे मस्त एक, कारण की आपला मसाला खूप भाजलेलाच आहे पहिला.
आणि जी लोक देवाला
मस्त आपला मसाला छान असा भाजलेला आहे आता, जेणेकरून तेल असं छान सुटून झालेलं आहे मसाल्यामध्ये.
वापरणाऱ्या देवापेक्षा हजारो लोक वाचवणारा नामधारी ख्रिस्ती मला वाटतो.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटणाचा कुकर मी खाली ठेवून घेतलेला आहे. आपल्याला मटण बघून घ्यायचं आहे शिजलं. खूप छान वास आपल्याला मस्त सुगंध यायला लागला ह्याच्या मसाल्याचा, खूप छान भाजून झालेला आहे मस्तपैकी. याला तान छान असं तेल सुटून झालेलं आहे. इथे आपला कुकर पण मी खोलून घेतलेला आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं मटण बघूया शिजलं की नाही. हम्म, शिजलेलं आहे, हो शिजलेलं आहे. आता आपल्याला हे मस्तपैकी मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपली कड आल्याच्या नंतर बघा हे सर्वात पहिले मी असं मटण टाकून घेते. ते सगळं आपल्याला म-, पाणी सगळं मटणाचं टाकून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं छान असतं. आता मस्त याला कड येणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये कालवणामध्ये मस्तपैकी एक जीव करून घेतलं आहे मटणाचा. आता याला बारीक गॅसवरती छान असं उकळून द्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं कालवणाचं छान असं मस्त कालवण होऊन जाईल. आता झालेलं आहे आपलं सर्व सगळं. आता हे चांगलं आपल्याला फास्ट गॅसवरती पहिलं चांगलंच एक, अ, उकळून द्यायचं आहे, जेणेकरून मग मस्तपैकी आपल्याला बारीक गॅसवरती छान असं ठेवून द्यायचं, जेणेकरून छान जेवढं उकळेल तेवढं कालवणाला चव उतरते. आता आपल्या फास्ट गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची, जेणेकरून मस्त उकळ्या सुटल्या की मग आपण बारीक गॅस करून घ्यायचा. बघा छान आता आपलं मस्त कालवण झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते.
आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. छान मस्तपैकी आपलं कालवण छान झालेलं आहे मटणाचं. तुम्हाला मी साधी सोपी रेसिपी दाखवलेली घरगुतीमध्ये. बघा माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.